नमस्कार, DSD मराठीमध्ये आपलं स्वागत. जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत साधी माणसं या अजरामर मराठी चित्रपटाबद्दल. हा चित्रपट 1965मध्ये प्रकाशित झाला. ही साध्या माणसांची साधी कहाणी आहे. हा कृष्णधवल चित्रपट होता. त्यात विचित्र नृत्य नाहीत, मारामारी नाहीत, नयनरम्य दृश्य नाहीत. एकदम साधा असा हा सिनेमा होता. पण याच साधेपणामुळे तो आजही लोकप्रिय आहे. याची निर्मिती गायत्री चित्रच्या बॅनरखाली झाली होती. याचे निर्माता, दिग्दर्शक, कथा, पटकथा आणि संवाद होते चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांचे. गान कोकिळा लता दीदींच्या यांनी आनंदघन या नावाने अतिशय सुंदर असे संगीत दिले होते. या संगीताला शब्दांनी सजवलं होतं गीतकार योगेश आणि सरस्वती पुत्र जगदीश खेबुडकर यांनी. कोल्हापूरच्या जयप्रभा स्टुडिओजमध्ये यांचे चित्रीकरण झाले होते. साधी माणसंमध्ये काम करणारी साधी माणसं होती. सूर्यकांत जयश्री गडकर, राजशेखर, चंद्रकांत गोखले, मास्टर विठ्ठल, दीनानाथ टाकळकर, वसंत लाटकर, आशा पाटील, माधव साळोखे, राजशेखर एकापेक्षा एक अशा कलाकारांचा कलाकृतीला पार्श्वगायनाचा साज चढवला होता. लता मंगेशकर, उषा मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर यांच्या स्वरांच्या गंधर्वांनी या चित्रपटातील गाणी आजही मराठी माणसाच्या काळजात आहे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे किंवा माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, राजाच्या रंगमहाली सोन्याचा पलंग बाई, नको देवराया अंत आता पाहू, ही गाणी ऐकताना आजही अंगावर काटा येतो. अशा या चित्रपटाची कथाही एकदम साधी होती. हणबरवाडी या भागात शंकर आणि पार्वती हे लोहार दाम्पत्य राहत. काबड कष्ट करून ते जीवन जगतात. एक दिवस यांच्या जीवनात प्रवेश येतो ट्रक ड्रायव्हर छक्कडरावचा. याची वाईट नजर पडते पार्वतीवर. हा या दोघांना नोकरीचा आमिष दाखवून शहरात घेऊन येतो. शंकरला नोकरीही मिळवून देतो. पण खेड्यातील या साध्या माणसांना शहरात अत्यंत वाईट अनुभव येतात. यातच छक्कडराव त्याचा डाव टाकतो आणि एका खोट्या केसमध्ये शंकरला गोवतो आणि त्याला 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा होते. आता पार्वती एकटी पडली, तिच्यावर आपण सहज हात टाकू असं या खलनायकाला वाटतं. यासाठी तो त्या बाईला आमिष दाखवतो, पण ती त्याच्या आमिषाला भीक घालत नाही. यामुळे खलनायक तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करतो. यावेळी ती छक्कडरावाच्या डोक्यात लाकूड घालून त्याला ठार मारते. आपला गुन्हा ती स्वतः कबूल करते. आम्हा गरिबाची दौलत आमची आब्रू, त्यालाच कोणी हात घातला तर आम्ही काय करावं, मी त्याला ठोकला. बाकी सर्व न्यायदेवतेच्या हाती. आणि एक वेळ अशी येते की एका बाजूला पती तुरुंगातून बाहेर येत आहे तर त्याच वेळी बायको आत जात आहे. अशी ही साध्या माणसांची साधी कहाणी होती. आपण हा चित्रपट पाहतोय असं वाटत नाही, तर आपण ते जीवन जगतोय असा भास व्हावा अशा प्रकारची ही कलाकृती होती. हा चित्रपट जबरदस्त हिट ठरला होताच, पण केंद्र सरकारचे उत्कृष्ट चित्रपटाचे राष्ट्रपती रौप्य पदक आणि महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री जयश्री गडकर, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट संवाद, सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक उत्कृष्ट पार्श्वगायिका, उत्कृष्ट कला दिग्दर्शक, उत्कृष्ट छायाचित्रकार अशी तब्बल 9 पारितोषिके या चित्रपटाला मिळाली होती. लोकमान्यता आणि राजमान्यताही मिळाली होती. साधी माणसं हा मॉरिशसला जाणारा पहिला मराठी चित्रपट ठरला होता. या चित्रपटाची अजून एक महत्त्वाची खासियत होती की यात कोणत्याही कलाकाराने मेकअप केला नव्हता. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आज आपण या चित्रपटाबद्दल थोडक्यात जाणून घेतले. आपल्या या चित्रपटाबद्दल काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर. धन्यवाद.